Satara जिल्ह्यातील ठळक घडामोडी पाहण्यासाठी चॅनल आत्ताच सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक व शेअर करा. धन्यवाद. राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय स्तरावरील कबड्डी, खो खो, वेटलिफ्टिंग खेळाडू निर्माण करणारे शिवछत्रपती पुरस्कार विजेते गुरुवर्य बबनराव उथळे यांचे वयाच्या अठ्ठावन्नाव्या वर्षी वृद्धापकाळाने निधन झाले. अठ्ठावन्नाव्या वयात त्यांचा उत्साह दांडगा होता. क्रीडा क्षेत्रात खेळाडूंचा विकास हाच ध्यास घेऊन आयुष्यभर क्रीडा क्षेत्राला वाहून घेतलेले गुरुवर्य बबनराव उथळे क्रीडाप्रेमी आणि खेळाडूंच्या हृदयात त्यांनी स्थान प्राप्त केले होते. त्यांच्या निधनाने क्रीडा क्षेत्रातील गुरुवर्य हरपला आहे. सातारा जिल्ह्याचे खासदार उदयनराजे भोसले यांनी सातारा जिल्ह्यातील चार आमदारांसह उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवारांची घेतली भेट व महायुतीच्या विजयाबद्दल देवेंद्र फडणवीस यांचे केले अभिनंदन. फलटण येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास संविधान दिनाच्या निमित्ताने फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार सचिन पाटील यांनी अभिवादन करत आदरांजली अर्पण केली. यावेळी विविध मान्यवर उपस्थित होते. कराड येथील कृष्णा कारखान्यात गाळपासाठी अत्याधुनिक मशिनरी बसवण्यात आली आहे. त्यामुळे यंदाच्या हंगामात कमीत कमी वेळात जास्तीत जास्त गाळप शक्य होणार आहे. या हंगामात पंधरा लाख टन गाळपाचे उद्दिष्ट ठेवण्यात आले आहे, असे प्रतिपादन कृष्णा सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष डॉक्टर सुरेश भोसले यांनी केले आहे. रेठरे, तालुका कराड येथील कृष्णा कारखान्याच्या पासष्टाव्या गळीत हंगामाचा प्रारंभ डॉक्टर सुरेश भोसले यांच्या हस्ते गव्हाणीत मोळी टाकून पासष्टाव्या गळीत हंगामाचा प्रारंभ करण्यात आला. यावेळी कृष्णा सहकारी बँकेचे अध्यक्ष डॉक्टर अतुल भोसले हे उपस्थित होते. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष व उपमुख्यमंत्री अजित पवार यांची खासदार उदयनराजे भोसले यांनी देवगिरी बंगल्यावर जाऊन भेट घेतली. महायुतीच्या यशाबद्दल दादांना छत्रपती शिवरायांची मूर्ती भेट देत सत्कार केला. या प्रसंगी कराडचे आमदार अतुल भोसले हेही उपस्थित होते. या प्रसंगी अजित पवारांनीही खासदार उदयनराजे भोसले यांचे स्वागत करत आभार मानले. विधानसभा निवडणुकीच्या रणधुमाळी दरम्यान उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची कराड उत्तर मतदारसंघात मनोज घोरपडे यांच्या प्रचारार्थ जाहीर सभा झाली होती. त्या सभेत आमदार जयकुमार गोरे यांनी बोलताना सातारा जिल्ह्यातील महायुतीसाठी अनुकूल वातावरण असल्याचे आणि जिल्ह्याची राष्ट्रवादीचा बालेकिल्ला ही ओळख राहणार नाही, या उलट सातारा जिल्ह्यातून कमळ या चिन्हावरील सर्व उमेदवार निवडून येतील, असा विश्वासही आमदार जयकुमार गोरे यांनी त्या जाहीर सभेत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासमोर व्यक्त केला होता. निवडणूक निकालातही आमदार गोरेंचा आमदार गोरेंचा हा शब्द खरा झाल्याचे दिसून आले आहे. आमदार जयकुमार गोरे यांच्यासह भाजपचे आमदार शिवेंद्रराजे भोसले, आमदार अतुल भोसले, आमदार मनोज घोरपडे मोठ्या मताधिक्याने निवडून आले आहेत. महायुतीचे आमदार शंभूराज देसाई, मकरंद पाटील, आमदार महेश शिंदे, आमदार सचिन पाटील निवडून आल्याने सातारा जिल्ह्यातून महाविकास आघाडीचा सुपडा साफ झाला आहे. माण तालुक्याचे आमदार जयकुमार गोरे यांनी मुंबई येथे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली. यावेळेस आमदार जयकुमार गोरे यांचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अभिनंदन आणि कौतुक केले व उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले, तुम्ही कराड येथील सभेत सांगितल्याप्रमाणे सातारा जिल्ह्यातील आपल्या चिन्हावरील सर्व उमेदवार मोठ्या मताधिक्याने निवडून आले आणि तुमचा शब्द खरा झाला, असे म्हणत आमदार देवेंद्र फडणवीस यांनी आमदार जयकुमार गोरे यांचे अभिनंदन केले. उमेद अंतर्गत नोंदणीकृत महिला बचत गटांना मत्स्य व्यवसायासाठी जिल्हा परिषद मालकीचे पाझर तलाव देण्यात येणार आहेत. जिल्ह्यात एकवीस पाझर तलावासाठी गुरुवार दिनांक अठ्ठावीस रोजी सकाळी अकरा वाजता छत्रपती शिवाजी महाराज सभागृहात लिलाव आयोजित करण्यात आला असल्याची माहिती जिल्हा जलसंधारण अधिकारी अरुण कुमार दिलपाक यांनी दिली. महिला बचत गटांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी केंद्र व राज्य सरकारच्या माध्यमातून विविध योजना राबवण्यात येत आहेत. सातारा जिल्हा परिषदेनेही नेहमीच महिला हिताचे धोरण राबवून महिलांना विविध योजनांचा लाभ देण्याचा प्रयत्न केला आहे. स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांचा कराडला वारसा लाभला असून त्यांनी राज्याला सुसंस्कृत राजकारणाचा विचार दिला. त्याच यशवंत विचारांना अनुसरून येथून पुढे काम करणार असून सर्वसामान्य जनतेच्या फायद्याच्या दृष्टीने चांगलेच सुसंस्कृत राजकारण करण्यासाठी आपण सज्ज असल्याची ग्वाही डॉक्टर अतुल भोसले यांनी दिली. यशवंतराव चव्हाण यांच्या पुण्यतिथीनिमित्त कराड येथील समाधीस्थळी आमदार अतुल भोसले यांनी अभिवादन केले. राज्यासह कोरेगाव येथे विधानसभा निवडणूक झाली. प्रशासनाने मतदार जनजागृतीचे अनेक उपक्रम राबवले. अधिकारी, कर्मचारी, अंगणवाडी सेविका, आशा सेविका, शिक्षक यांच्यासह सर्व घटक यात सामील झाले. मतदारांनी मतदानाचा टक्का वाढवून प्रशासनाला प्रतिसाद दिल्याने मतदारांचे आभार मानण्यासाठी कोरेगाव शहरातून मतदार राजा धन्यवाद अशा घोषणा देत रॅली काढण्यात आली. नागठाणे, तालुका सातारा येथे उरमोडी नदीपात्रात एका महिलेचा मृतदेह पाण्यावर तरंगताना आढळून आला. श्रीमती शीतल श्रीरंग देसाई, राहणार चंदननगर, कोडोली, सातारा असे मृत महिलेचे नाव. ही घटना दिनांक सव्वीस रोजी सकाळी अकरा वाजता उघडकीस आली.
वाडे तालुका जिल्हा सातारा येथे ट्रक व दुचाकीच्या अपघातात एकाचा मृत्यू झाला तर एक जखमी झाला. या प्रकरणी अज्ञात ट्रक चालकाविरुद्ध सातारा तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. कृष्णा नवघणे व दगडू नवघणे हे दुचाकीवरून वाडे येथे वेण्णा नदीच्या पुलावरून जात असताना पाठीमागून आलेल्या ट्रकने त्यांच्या दुचाकीला जोरदार धडक दिली. यात कृष्णा हे गंभीर जखमी झाले तर दगडू नवघणे यांचा उपचारापूर्वीच मृत्यू झाला. दरम्यान अपघातानंतर ट्रक चालक पळून गेला. वर्ये तालुका जिल्हा सातारा गावाच्या हद्दीत के बी बी कॉलेज येथील पाटील चहा हॉटेलबाहेर झालेल्या मारहाण प्रकरणी चौघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे..